तर नऊ हजार स्क्वेअर फूटचं भव्य दालन म्हणजे आता वरच्या टॉपच्या फ्लोअरला आलोय आपण लेडीज आणि kids wear सेक्शनमध्ये. तर या तुम्हाला दाखवतो लेडीज वेअर सेक्शनमध्ये ही नादखुळा अशी पैठणी जांभळ्या कलरमध्ये, चा काठपदर बघा एकदम मस्त असं याच्यावरती वर्क केलेलं आहे आणि छान असं डिझाईन आहे. त्यानंतर इकडची जी साडी आहे पार्टीवेअर साडी, मोती वर्क पॅटर्नमध्ये ही साडी आहे. kids वेअरमध्ये लहान लहान मुलांसाठी आपल्याला या टॅच्यूला बघा किती मस्त असे कपडे घातलेले आहेत. तर असे कपडे आपल्याला मिळतील. कुर्ती सेटमध्ये थ्री पीस म्हणजे लेगीज वरती कुर्ती आणि दुपट्टा अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला इथे मस्त मस्त कलर्स आणि डिझाईन बघायला मिळणार आहे. हे kids वेअरमध्ये सर एकदा इथे दाखवा. kids वेअरमध्ये छोट्या छोट्या लहान मुला मुलींसाठी टी शर्ट्स इथे उपलब्ध आहेत, वेगवेगळे कलर आहेत आणि किंमत फक्त ऐंशी रुपयापासून सुरू आहे बरं का याची, फक्त ऐंशी रुपये. त्याच्यानंतर हे सुद्धा मुलींसाठी टॉप अवेलेबल आहे, टी शर्ट्स अवेलेबल आहेत. इथे सिंगल कुर्ती, सिंगल कुर्ती फक्त एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरू आहेत. सर इथे दाखवा जरा, वेगवेगळे कलर दाखवा, पॅटर्न दाखवा, कपड्याची क्वालिटी पहा. एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरू होतात या कुर्तीज. त्याचनंतर या सुद्धा कुर्तीमध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. ह्या सिंगल कुर्ती आहेत. सिंगल कुर्ती जर आपल्याला घरी यूज करण्यासाठी घ्यायच्या असतील तर एकशे नव्याण्णव रुपयापासून कुठलीही कुर्ती घ्यावी एकशे नव्याण्णव रुपयापासून सुरू होतात. तर आता बघूयात आपण कुर्ती सेट. हा एक कुर्ती सेट आहे, थोडासा ब्रँडेडमध्ये चौदाशे बेचाळीस रुपयापासून सुरू होतोय. खूप छान असा कलर आहे बघा कुर्ती. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत, पॅटर्न आहेत. हे बघा हा एक कलर आहे, हे पहा हे टॉप आहेत, याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत आणि याची किंमत फक्त तीनशे साठ रुपयापासून सुरू होते. हे पहा मस्त स्मूथ आणि सॉफ्ट असे कापड आहे, याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. हे हे पहा तुम्हाला पाहिजे ते कलर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. सगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला टॉप्स आणि हे मिळणार आहे. हे नाईट पॅन्ट सारखं मुलींसाठी जे नाईट वेअर कपडे असतात त्यामध्ये या पॅन्ट आहेत. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत. हे पहा, हे पहा वेगवेगळे कलर आहेत. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता आपल्या निमगाव सावा शाखेमध्ये. त्याचबरोबर इथे वरती हे टॉप सुद्धा आहेत. हे पहा वेगवेगळे कलर आहेत आणि हे टॉप तुम्ही तुमच्या चॉईसनं खरेदी करू शकता. तुम्हाला जो कलर आवडेल तो कलर खरेदी करू शकता आणि याची किंमत जी आहे ती फक्त तीनशे एकोणतीस रुपयापासून सुरू होते. पहा याच्यामध्ये वेगवेगळे प्राइजेस आहेत, वेगवेगळे कलर आहेत.
हे पहा, त्याचबरोबर इथे ओढणी सुद्धा आहे, त्याचा स्टोल म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. या गाऊन सुद्धा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सुरू आहे. तिथे चारशे तीन रुपयापासून या पॅटर्नमध्ये सगळे गाऊन सुरू होतात. याचे रंग बघा, घरी काम करताना कम्फर्टेबल वाटतं म्हणून हा कलर सुद्धा किती आकर्षक वाटतोय. त्याच्यानंतर हा सुद्धा रंग बघा, हे पहा, एकदम भारी असे. तर हे ramkrushnahari vastra bhandar हे दुकान आपलंच आहे. आपण यायचंय, भरपूर शॉपिंग करायची आहे. बघा गाऊनमध्ये आणखी प्रकार आहे तिथे. याची किंमत फक्त दोनशे एको एकोणचाळीस रुपयापासून सुरू होते, दोनशे एकोणचाळीस रुपये. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर आहेत. सर एकदा दाखवा सगळे कलर्स, इथून अशा आतमध्ये जा आणि हे सगळे पॅटर्न दाखवा त्यांना. तीनशे रुपयापासून तर सहाशे साठ रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन, मॅक्सीज हे सगळे इथे मिळणार आहे. चला आता आपण साडी सेक्शन बघूयात. डेली वर्कसाठी आपण एकदम भारीतल्या साडी वापरू शकत नाही. घरात काम करताना काही महिला गाऊन वगैरे वापरत नाही, त्यांच्यासाठी डेली वर्कसाठी या साड्या तीनशे एकोणतीस रुपयापासून सुरू होतात. हे पहा, फक्त तीनशे एकोणतीस रुपयापासून वेगवेगळ्या कलरमध्ये, पॅटर्नमध्ये, नक्षीमध्ये तुम्हाला ह्या साड्या इथे खरेदी करायला मिळतील. खूप वेगवेगळे कलर आहेत, पॅटर्न आहे. तीनशे एकोणतीस रुपये कुठलीही साडी घ्या, फक्त तीनशे एकोणतीस रुपये. सर व्यवस्थित दाखवा इकडून. तीनशे एकोणतीस रुपये या. आता महिलांसाठी अर्जंटली जर कधी कुठे जायचं असेल आणि मॅचिंग ब्लाऊज नसेल तर खूप पंचायत होते, शिवून पण लगेच मिळत नाही. तर रेडीमेड ब्लाऊजमध्ये सुद्धा इथे खूप विविध प्रकारच्या डिझाईन्स उपलब्ध आहेत. हे पहा, रेडीमेड ब्लाउजेस वरती पण आहेत, इथे खाली पण आहेत, वेगवेगळे कलर आहेत, पार्टीवेअर टाईप आहे, थोडेसे ट्रॅडिशनल टाईप आहेत, खूप सुंदर असे. हे पहा, हे पहा रेडीमेड ब्लाउजेस, रेडीमेड ब्लाउज आहे ते. त्याची प्राइस सांगतो तुम्हाला, फक्त एकशे एकोणसत्तर रुपयापासून सुरू होते याची प्राइस. तुम्हाला जो ब्लाऊज आवडेल तो तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. वेगवेगळे डिझाईन्स आहे, कुठल्याही साडीवरती मॅच होऊ शकतात. आता आपण हे पहा पार्टीवेअर साडीमध्ये बघूयात. पार्टीवेअर साडी दाखवा. या पार्टीवेअर साडीत मोती वर्क केलेल्या खूप छान आणि वेगवेगळे असे कलर आहेत. फक्त आठशे एकोणसत्तर रुपयापासून हे साडी सुरू होते. सर हे दाखवा, साडी दाखवा.
त्याच्यानंतर दुसरा पॅटर्न आहे सी बाय सी. त्याच्यामध्ये अशा टिकल्या टिकल्यांची डिझाईन आहे, याच्यावरती छोटी छोटी एम्ब्रॉयडरी टाईप पण आहे. हे पहा, तर वेगवेगळे कलर आहे याच्यामध्ये. सी बाय सी हा ब्रँड आहे आणि सहाशे एकोणीस रुपयापासून याची सुरुवात होते. सहाशे एकोणीस रुपयापासून आपण ही साडी खरेदी करू शकता. याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत पहा, हिरवा आहे, लाल आहे, जांभळा आहे, आकाशी आहे. या त्याच्यानंतर ही गडवाल साडी पॅटर्न आहे. गडवाल साडीचा खूप इंस्टाग्रामवरती ट्रेंड सुरू आहे. गडवाल साडी ट्रेंडिंग साडी आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलरसुद्धा इथं उपलब्ध आहेत. बघा, हा थोडा फेंट पिंक आहे, हा थोडा पोपटी आहे, हा थोडासा येलोविश आंबा कलर म्हणता येईल. हा पण त्याच पॅटर्नमध्ये थोडासा वेगळा डिफरंट कलर आहे. हा आकाशी कलर आहे आणि हा पिवळा कलर आहे. त्याच्यामध्ये या गडवाल साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळणार आहेत आणि याची किंमत फक्त आठशे एकोणीस एकोणपन्नास रुपयापासून सुरू होते. आठशे एकोणपन्नास रुपयापासून सुरू होते. वरती आहे चिकू कलरची नारायणपेठ साडी. याच्यावरती आपल्या मानसी नाईक यांचा फोटो आहे बघा, म्हणजे त्यासुद्धा या साडी वापरतात, ट्रेंडिंगला साडी आहे. त्याच्यामध्येच परत ही गडवाल साडी आहे, याच्यामध्ये वरचे दोन कलर सेपरेट आहेत. या त्याच्यानंतर आता आपण पैठणीमध्ये बघू. पैठणीची सुद्धा एक वेगळी क्रेज आहे आणि ती पैठणी नेसल्यावरती महिला खूप सुंदर दिसतात. तर या पैठणी साडीमध्ये आपल्याकडे वेगवेगळे कलर्स उपलब्ध आहेत आणि पैठणी साडी फक्त एक हजार एकशे एकोणीस रुपयापासून सुरू होते. त्यातली कुठलीही साडी घ्या, एक हजार एकशे एकोणीस रुपयापर्यंत तुम्हाला ही साडी मिळणार. त्याचबरोबर या वरच्या वरच्या साडींची किंमत वेगळी आहे. एक हजार एकशे एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला ही वरची साडी कुठलीही घ्या पैठणी तुम्हाला खरेदी करता येऊ शकते. सर हे दाखवा एकदा इकडून. तर अशा प्रकारे आपण रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या मेन्स सेक्शननंतर kids wear आणि लेडीज वेअर डिपार्टमेंटला व्हिजिट केलं. खूप सुंदर सुंदर असं इथे कलेक्शन आहे. म्हणजे आपल्याला या दुकानामध्ये पाऊल ठेवल्यानंतर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत जे काही खरेदी करायचं आहे ते सगळं एकाच ठिकाणी मिळणार आहे, दुसरं कुठंच जायची गरज नाही. म्हणून म्हणायचं जगात भारी आपलं रामकृष्ण हरी.